साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ले असेल, पण एकदा हे बटाटा आणि तांदळाच्या पिठाचे पापड बनवून पहा. खूप म्हणजे खूपच खमंग होतात आणि खूप छान खुसखुशीत आणि हलके होतात. एरवी मुलांना बाहेरचे चिप्स आणि कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही हे बटाटा आणि तांदळाचे पापड बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून देऊ शकता. आपल्या मसाला पापडसारखे बनवून देखील हे मुलांना देऊ शकता. मुलांना हे पापड जबरदस्त आवडतात, कारण यात बटाटा घातलेला असतो, त्यामुळे हे पापड खूपच चविष्ट तयार होतात आणि दुप्पट ते तिप्पट फुलतात बरं आणि छान पांढरे शुभ्र तयार होतात. आणि आपण हे एकदा बनवून वर्षभर काय 2 वर्ष स्टोअर करू शकतो, अजिबात खराब होत नाही. बनवायलाही खूप सोपे आहेत. लगेच आपण याची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेचच हे बटाटा आणि तांदळाच्या पिठाचे पापड कसे बनवायचे हे आपण पाहूयात. आता हे पापड बनवण्यासाठी मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 300 ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडवून त्याचे साल काढून घेतलेले आहे. आता हे तांदळाचं पीठ घेतले तर हे तांदूळ काही भिजवलेले वगैरे नव्हते, फक्त तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून त्यानंतर दळून आणलेले आहेत मी आणि तेच पीठ इथे वापरते. आता हे बटाटे आपल्याला एक एक करून असे किसणीने किसून घ्यायचे आहे, म्हणजे पापडामध्ये गुठळ्या तयार होत नाही. असे बटाटे छान किसून झाले की लगेच आता एक कढई गॅसवरती ठेवायची आहे. यात आता आपल्याला 2.5 कप पाणी घालायचं आहे. 2 कप तांदळाचं पीठ घेतले तर त्यासाठी 2.5 कप पाणी घ्यायचं आहे. यात आपल्याला अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, कारण वाळवणीचे पदार्थ वाळल्याच्या नंतर थोडेसे खारट होतात, त्यामुळे जास्त मीठ सुरुवातीलाच घालायचं नाही आपण. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला अशी छान उकळी यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि सगळं तांदळाचं पीठ आपल्याला या पाण्यात घालायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच आता आपल्याला आपण जे बटाटे किसून घेतलेले आहे ते देखील यात घालायचे आहे आणि हे देखील आता या पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिट असंच ठेवायचं आहे. याची एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. तोवर आपल्याला एका कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एखादी प्लेट किंवा डबा ठेवायचा आहे. त्यावरती एक प्लेट ठेवायची आहे, कारण आपल्याला यात पीठ उकडवून घ्यायचं आहे. इकडे 5 मिनिट झाले, याची एक वाफ निघाली की लगेच आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. पीठ एकदा ग्लासने असं रगडवून घ्यायचं आहे किंवा मॅशरने व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ एकदा व्यवस्थित असं एकजीव झालं, मिक्स झालं की आपल्याला एक कॉटन कपडा घ्यायचा आहे किंवा सुती कपडा घ्यायचा आहे. कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यात हे पीठ ओतून घ्यायचं आहे. ही एक एक्स्ट्रा स्टेप केल्यामुळे पापड खूप म्हणजे खूपच छान होतात. मी 2 प्रकारे पापड बनवून बघितले, मला या पद्धतीने बनवलेले पापड खूपच आवडले आणि खूपच छान रिझल्ट येतो. त्यामुळे मी ही एक स्टेप नक्की करते. थोडासा त्रास होतो पण पापड खूप छान होतात. या रुमालाची अशी आता गाठ बांधून घ्यायची आहे पॅक आणि याला कुकरमध्ये ठेवून आता आपल्याला कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम हाय किंवा मध्यम ठेवायची आहे.
कुकरच्या 7-8 शिट्ट्या झाल्या की कुकर आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाला की हे आता पोटली आपल्याला काढून घ्यायची आहे. ही देखील थोडीशी थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याची गाठ सोडून घ्यायची आहे. ही एक्स्ट्राची स्टेप करायला आपल्याला जास्त काही मेहनत लागत नाही, फक्त पीठ कपड्यात टाकून ते परत उकळवून घ्यायचं आहे. पण या स्टेपमुळे पापड खूप छान होतात. आता हे पीठ कॅरीबॅगमध्ये टाकून देखील तुम्ही मळून घेऊ शकता किंवा ताटात हाताने देखील मळून घेऊ शकता. हे खूप गरम आहे, त्यामुळे मी सुरुवातीला मॅशरने असं हे फोडून घेते, एकजीव करून घेते, जेणेकरून यात जर बटाट्याच्या थोड्याशा गुठळ्या वगैरे असेल तर त्या देखील फुटतील. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तांब्या किंवा ग्लासच्या बुडाच्या मदतीने देखील हे पीठ असं रगडवून घेऊ शकता. आता मॅशरने थोडंसं मिक्स करून झालं तर हे थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे आपल्याला हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे जर हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर पापड खराब होतात, मग टिकत नाहीत जास्त दिवस. पीठ असं व्यवस्थित मळून झालेलं आहे, छान सॉफ्ट झालेलं आहे डबल उकडवून घेतल्यामुळे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहे पापड बनवण्यासाठी. पापड कितपत मोठा हवा आहे त्यानुसार याच्या लाट्या बनवायच्या आहे. गुलाबजामुनच्या आकाराच्या आणि काही थोडेसे मोठे मी गोळा करून घेतले. आता हे पीठ गरम असताना थोडंसं हाताला चिटकतं, परंतु थंड झाल्याच्या नंतर हे अजिबात हाताला चिटकत नाही, तुम्ही पाहू शकाल. तन्वी देखील चेक करून दाखवते. आता लगेच आपल्याला पापड बनवायचे आहे, त्यासाठी मी पॉलिथिन शीट घेतली अशी, वरतून आणि खालून दोन्ही बाजूने पुरेल एवढी पॉलिथिन शीट कापायची आहे आणि याला सुरुवातीला फक्त थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड चिटकू नयेत यासाठी. त्यानंतर मध्ये आपल्याला लाटी ठेवायची आहे आणि सपाट बुडाच्या प्लेटने किंवा झाकणीने असं प्रेस करून घ्यायचं आहे. लगेच पापड तयार होतो. छोटी लाटी असेल तर याला पातळ बनवायची गरज पडत नाही, परंतु मोठी लाटी असेल तर मग आपल्याला लाटी ठेवून त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपला अर्धा पापड तयार होतो आणि त्यानंतर याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. म्हणजे आपले मोठे मोठे पापड देखील खूप झटपट तयार होतात आणि अजिबात चिटकत देखील नाहीत बरं. अशा प्रकारे आता हे पापड मी फॅनखाली सुकायला टाकते आणि थोडेसे सुकल्याच्या नंतर मग उन्हात सुकून घेणार आहे. आता या राहिलेल्या पिठाच्या देखील छोट्या छोट्या गोळ्या बनवून आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहे. खूपच झटपट तयार होतं ते पापड, याला जास्त लाटत बसायची गरज पडत नाही. पापडाचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आता अशाच प्रकारे राहिलेले सर्व पापड मी बनवून घेते. सर्व पापड मी बनवून घेतले. आता हे फॅनखाली सुकून त्यानंतर उन्हात सुकून घेते. पापड आपले छान सुकलेले आहे आणि किती छान पांढरे शुभ्र पापड तयार झाले तुम्ही पाहू शकाल. आता हे पापड मी तुम्हाला तळून देखील दाखवते. पापड तळण्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता पापड असं आपल्याला तळून घ्यायचे आहे. किती छान फुलताय पापड तुम्ही पाहू शकाल आणि छान पांढरे शुभ्र पापड तयार होत आहे. यात बटाटा घातल्यामुळे पापड लवकर जळतात, त्यामुळे हाय फ्लेमवरती पापड तळायचे नाही आहे. तेल व्यवस्थित गरम करून गॅसची फ्लेम कमी करून मगच पापड तळायचे आहे.
दुप्पट ते तिप्पट फुलत आहे आणि छान खुसखुशीत होतात बरं हे पापड. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पापड अजिबात तेलकट होत नाही. सर्व तेल असं नितळवून घ्यायचं आहे पापडातलं. रंग पाहू शकाल तुम्ही किती सुरेख आलेला आहे तर, आणि चव याची एवढी जबरदस्त आहे ना, तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यात हे पापड नक्कीच बनवाल. पापडाच्या आकारावरून समजलं असेल तुम्हाला किती छान फुललेले आहेत पापड, अगदी 2 ते 3 पट फुललेले आहेत आणि खूप छान खुसखुशीत देखील झालेले आहेत बरं. तर या उन्हाळ्यात तुम्ही हे बटाटा आणि तांदळाचे पिठाचे पापड नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.